नमस्कार, काव्यांजलीच्या काव्यमय प्रवासात तुम्हा सर्वांचे परत एकदा स्वागत. आज कवी बा भ बोरकर ह्यांची एक कविता. पावसात जागला समुद्र राग सावळा, लाट लाट दाटते भरून भाव कोवळा. काठ काठ ढासळे पिसाट माड स्फुंदती, आंधळ्या ढगातुनी प्रकाश बिंदू सांडती. हाक ये दुरून एक झाकळून टाकते, गाढ गूढ आठवात मूक वेल वाकते. माखते चराचरी अथांग गांग गारवा, आगळा जगास ये उदास रंग पारवा. धूसरे सरीत धूर सूर सूर व्याकळे, भाव की अभाव हा करी सुगंध मोकळे. कोण ही व्यथा अशी सुखास लाज आणते, सागरार्थ कोण त्या उसासुनी उधाणते. कोण ही व्यथा अशी सुखास लाज आणते, सागरार्थ कोण त्या उसासुनी उधाणते. सागरार्थ कोण त्या उसासुनी उधाणते. तर कवी बा भ बोरकर यांची कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटूया कवितांच्या काव्यमय प्रवासात. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.